मंदिर पण ह्या वर्षी यात्राच करू.
मारुतीचं मंदिर, मारुतीचं मंदिर आणि ती मारुती तुझ्या आईच्या देवाऱ्यावर नेऊन ठेव.
हा इको माझ्या आईच्या देवाऱ्यावर ठेवू,
मग देवळातला मारुती काय करायचा नालाय का?
भंगारला घालू
बागाला मारुती घालते रे तुझ्या आईच्या बिंबीचा गणपती.
का घेत नाही ती काय भंगारवाली?
चल माझ्या माग, मला जरा वास बी यायला लागलाय. चल माझ्या माग.
चल
हा बंद झाला टायमाला लावी जावा डुलकीची बटन.
बर, काय झालं बाबा?
सुशा, मला इथं वास बी यायलाय.
तुझी काय कुत्रीची अवलाद आहे काय?
ती बाया कसल्या तोंडाला लावते ती की फेडम लबडी.
काय रे फॅरेन लवली
हा फेरम रबडी
रबडी का काय काला फॅरेन लवली बाबा लावते.
काय म्हणायचं? फेरम लावली म्हणते ती काय?
हो, तुला फॅरेन लवलीचा वास येतो बरोबर आहे.
तसला वास बी यायला लागलाय. हा एक काम कर,
जिथे तिच्या अत्तराचा वास बरोबर आहे.
तिथे बायका हमखास.
बाया वास येते म्हणून अत्तर मारते त्या.
हा सुशांत,
आम्ही मग मगाच बॅगेत चेक केले दोन शेंटा इथं.
थांब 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 थांब, इथं काय तरी लिहिलंय बघ, तुला वाचा येतंय काय?
कुठं रे?
ये गो इथं बोर्डावर, बोर्डावर बोर्डावर
बरडावर. मला वाटलं बरडावर म्हणतो काय की या.
बोर्डावर काय हुलग लावायचं येतं काय?
ए आयला का खरंच काय तर बोर्ड लिहिलेला दिसतो या.
तुला येते का वाचायला?
ए मला येत नाही म्हणजे कोणाला येतो वाचायला.
तुला वाचा येतंय काय?
ए लय शाळा झाली फाकड्याची,
कोणाची? गावाच्या कडनी पिढ्या गळवड धिंड तुला काढले. लय शाळा झाली काय?
लय शाळा झाली, लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
किती झाली नेमकी रे? पाच पन्नास मास्तर मिली असतेली,
झालेला क्लास
पण तू शाळा सोडली नाही.
अजाबात नाही.
वीस पंचवीस मास्तर मास्तरने मेली असतेल्या.
अरे मॅडम तर पिसाळून मेल्या पण फाकड्यानं शाळा नाही सोडली.
नेमकी शाळा सुद्धा झाली किती तुझी?
लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
अरे झाली किती?
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
मग मला काय झालं बघ तू इथं.
हा लई शाळा झाली. कोस कोस सांगायला लागला, लई शाळा झाली, पहिलीच बारा वर्ष काढली.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
म्हणजे एवढं घट्ट तुमचं नातं झालं होतं.
अजिबात पहिलीला सोडलं नाही.
आणि दुसरी
दुसरीकडे कशाला जातोय? पहिली सोडत नव्हती, दुसरीकडे कशाला जातोय?
म्हणजे पहिलीला तू सोडना, पहिली तुला सोडना.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
सुशांत, एवढं घट्ट नातं कशामुळे रे?
अरे बाबा पहिलीच्या वर्गात भात मिळत होता.
भात मिळत होता, तुझं घरबार त्याच्यावर जगत होतं काही आई गालीच्या.
मग कशामुळे नाही सोडत नाही ती? मला काय लिहाय वाचायला
पाच पन्नास मास्तर पिसाळून मारली पण पहिली नाही सोडली.
तरी समोरचा बोर्ड वाचायचा.
हा समोरचा बोर्ड वाचायचा, वाचायला येते काय?
ए साधा सोपा आहे. मग वाचून घेऊ.
मग घे वाचून, वाचून
हा वाचून म्हणे की
हे वाचून घे म्हणलं ती.
हे वाचून घ्यायचं आहे.
हा घे.
असा कर, बोट ठेव.
हा कसं करू? हा तिथं बोट ठेवू काय?
हा ठेव.
म्हणजे अक्षर घसरत आहे काय?
हा माझ्या ध्यानात वळ जाती रे, दुसरीकडे जाते.
असं आहे काय?
हा हो ठेव.
तिथे बोट ठेवू का?
हा वाच.
असं कर, दोन दगड आण.
हा हा दोन दगड
हा ते अक्षर फोडून वाचतो.
फोडून वाचतो. अक्षर फोडून वाचते वर नालाय का?
अरे मग ते एकावर एक चिटकले तिघे.
ती जोड अक्षर आहे नालाय का? ती फोडून वाचते ती काय?
असं असतं असं आहे काय?
तसंच जोडून वाच.
असंच वाचू का?
हा वाच.
वाचू.
हा वाच.
हे बघ आणि ते बघ आणि झालं बघ.
हे असलं येणे काय तिथं?
अरे तुझं लक्ष आहे का बघ, तुझं लक्ष आहे का?
या पत्र्याच्या खोलीची चावी द्यावं माझ्याकडं, त्याला आत कोंडून मारतो आई का तिच्याला. असलं लिहिल्यावर नालाय का? नीट वाच केला का?
अरे तुझं लक्ष आहे का वहीवर बघ तुया.
माझं लक्ष आहे, तू वाच.
वाचो.
हा
अडगड्याचं पडगुडू.
सुशांत, तुझ्या आईनं तुला कर्नाटक फिरवायला नेलं फिरते काय?
हो, जसा बोर्ड आहे तसा वाचायला लागलोय.
नाही नाही, कर्नाटकच्या पुरीला आल्या त्या इकडं.
कर्नाटकच्या पोरींचं नाव काढू नको, लग्न करते ते येता जातीला गेल्या ते तिकडच मोबाईल बंद करून बसते, त्या सोनं नाणं सगळं तिकडच.
हा माघारी येतच नाही त्या.
अजिबात कोण कोणाला संपर्क साधत नाही.
ए पाच पन्नास द्यावा
आणि लग्न जमवायचं म्हणलं की दोन लाख रुपये द्यावं लागते तिकडच्या माणसाला.
असं आहे काय?
हा
लगा तरीच मग ये म्हणलं असं कसं आडगड म्हणजे कसलं येलंय ते नेमकं?
अरे तुला वाचा येत नाही, तू माझ्या फक्त पाठीमागं वाच.
तुझ्या मागं वाचू का? हा बरं ठीक आहे.
हा मी जसं म्हणेल तसं तू म्हणायचं.
हा तुझ्या पाठीमाग आडगड्याचा पडगडू.
अडगड्याचं पडगुडू तिकडं माग नवा, तिकडं भारत तुला बेशुद्ध पडशील, तिकडं बा हवा फिवा गेल्यावर.
हा म्हणजे इकडं तुझ्या नंतर ना म्हणायचं. बर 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 शब्दाच्या पाठीमाग
हा नंतर शब्दाच्या पाठीमाग आडगड्याचं पडगुडू, त्याला तीन लाकूड झुडगुडू,
आडगड्याचा पडगडू, त्याला तीन लाकूड जुडगुडू,
त्यातलं एक लाकूड मुडगुडू,
त्यातलं एक लाकूड मुडगुडू, छापाड मुडगुडू, आदली गाई वासर सामदी मुरगडू म्हणावं.
तर सारं झबड मुडगुडू.
काही लागा वाचायला लागलाय.
मग वाच, मला येतोय का वाचायला?
आडगड्याचा पडगुडू, तीन लाकूड जुडगुडू, त्यातलं मडगुडू, सगळं अंगावर पडगुडू म्हणावं.
ए तुला वाचा येतंय का?
लगा नालाय का तुला येत नाही मला सांगायचं.
मग वाच.
हा माझी काय शाळा कमी झाली काय?
किती झाली रे?
तुझ्या पलीकडली झाली माझी बिन.
कितवी झाली?
येलपंडीला गेलो होतो.
एलपंडीला का बिल बिल झालाय?
हा येलपंडीत होतो मी. बिल बिल हा बिल बिल व्हायचीच पाळी आली आता.
एल एल बी रे.
वाचू का?
वाच.
येथे इथे
येथे आणि येथे
येथे इथे.
येथे का पुढे ढकलावं लागते? पुढचं बोलते का नाही? नुसतं येते येते कुठवर येते?
अरे तुझं लक्ष आहे का नाही बघा तू रे?
माझं लक्ष आहे की हाय हाय
आहे का? येथे
येथे.
नवरदेव सारखं माझ्याकडेच बघते, मला भीती वाटते.
मग तू नव येते म्हणल्यावर त्यांना वाटलं अंगावर येते काय काय, तर मागं सरकून म्हण.
हा वाचू का?
हा हा
सुशा, एक काम कर, त्या भारत्याला आवाज दे, त्या भारत्याला पुढे बोलव.
हो कसं करू? नको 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 नको. तुझी तू बोर्ड वाच असं केलं की मग तिसरीकडे जात या.
अरे तू भारत्याला पुढे बोलव.
हाक मार.
हो भारत वाघे, अरे राव इथं काय काय लय भारी भारी बघायला आले यार. वाचू का? येथे पुरुषांसाठी
येथे म्हणजे मला मला तू तिकडे जा नाही तर खलास करे, खलास करे. तिकडे जा, तिकडे जा तू.
गप गप गुंड मारू नको बायकोला, ही गोष्ट हे काय.
अजिबात मध्ये आज नाही खलास करीन.
येथे पुरुषांसाठी
येथे ए पैसे घे पण मला आण. हो जा असू दे, तू जा तिकडे, फक्त मला चाल.
नेमकं कोणाला आणायचं खरं सांगा.
ए तुला खलास करीन, तू तिकडे थांब.
तुला आणायचं काय?
मला एकट्याला, मी एकटाच गडी.
तुला आणायचं काय?
तू मध्ये आला की असा एका दणक्यात बसाळी पाडीन.
म्हणजे जी गावात तर खेडे गावात आहे, सिटी शहरात आहे, ह्याला मिळतंय काय?
नाही मला एकट्याला जाण, मला एकट्याला आण.
हो तुला एकटं आणू काय?
हो
हे पण तुझं राहू दे, ह्याला आणतो ह्या वेळेस, पुढच्या वेळेस तुला आणतो. येथे पुरुषांसाठी हा तुला तुला हा आडगड्याचा पडगोडू का नाही?
येथे म्हणजे मला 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 हा मला मला येथे अरे कुठवर पुरुषांचा त्या
हा. येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील. त्याला एकट्याला चार, त्याचा दात मला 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 दात पडले तर त्याला एकट्याला चार. गर्भ
आता कसं म्हणणार रे मला मला मला
नको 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 नको, गोळ्याचं काय म्हणल्यावर नको.
कसलू घ्या तो होंडाशी. हा
उगा एक तर डेअरीला सुटाय.
सुशा,
हो काय झालं?
हे बघ, माझी दहावी नापास आहे मी.
कस?
अहो मला येत अस
बर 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 वाचते वाचते थांब. हा दहावी नापास आहे.
दहावी नापास असल्यामुळे मी कसं तरी वाचतो. अहो ऐकून घे.
हा नीट वाचायचा. हा येथे कमी दरात चुनचुन मिळेल.
येथे कमी दरात चुनचुन
त्यासाठी आलो ना काही,
तुंतुन म्हण की वाजवायचं का चुनचुन मिळेल?
त्यासाठी आलता काय नालाय का सुशांत?
त्याला चुनचुनच खाऊ घालतो उद्या.
ए सुशा, त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
हा बरोबर आहे,
आतमध्ये बाई असेल चहा प्यायला लागलेली.
बरोबर आहे.
हा तिला आवाज दे, तिला शरीरात चहा लई पिती.
बर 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 आवाज द्यायचा.
आवाज दे, आवाज दे, जरा गड्याने आवाज दे.
काय म्हणायचं? गडेवरी
हा माझं वजन सांगायचं.
काय म्हणायचं?
बाईची पार्टी गावाकडे नेहा पण चांगली असली तर.
बर
हा आवाज आवाज दे बाईला.
काय म्हणायचं आवाज दे?
अहो बाई, हा येता का नाही?
ओ बाय, असं एवढंच म्हणायचं.
हा एवढंच म्हणायचं.
सर माग,
पुढचं तुला सांगतो काय म्हणायचं ती.
सर माग.
सरकोलो
बाईला हाक मारो.
आवाज दे, आवाज दे.
हो बाय, तुमच्या गावात घातला पाय
हा, पुढे येता का नाही म्हणाव.
का? तुम्ही चेष्टा लावली का? चला या.
आणि चेष्टा करायला आम्ही काय तुमच्या नको का?
नको नको, परत असत या.
आवाज दे, आवाज दे.
ओ बाई, राम राम.
तुझ्या बाई येली
What is your name?
तुझ्या आई घालावे.
हे कळतंय का तुला?
बाई म्हणती वाटेत काला कुस करून खावा.
लय बोलत असल्यामुळे नको म्हणावा, कुत्रा इथं इकडं जाशील. ए बाय, हम्म, ओ bye, Ram Ram.
What is your name?
I am ladies.
I am ladies.
I am ladies म्हणला का हागंदारी हा,
Ladies ladies. चाप्या
ही पाणी जाऊन मसरत दाखवायची कामं झाली. तिकडे माघारी त्याच्या आधी बाई आमची येड्यावणी करती. चहा बघितलं ये आणि काळा चहा बघितल्यावर तर काय तिथं समजा इसकर समजा पुन्हा.
दुधाच ध्यानात येत.
सुशा आवाज द्या, सांग बाईला बोल.
हो, अरे बोललोय गेला का?
काय म्हणलास?
बायला म्हणलं, बाय राम राम.
हा
बाय मला म्हणले, what is your name?
हा,
हो, मग मी तिला माझा मोठेपणा सांगितला, I am ladies.
काय रे आलाय का तुला माझा मोठीपणा सांग म्हणलो का नाही?
हा, मग त्यांचं चहाचं मिटू द्या आधी, परत आपलं बघू.
बाईला सांग की गावचा मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला मोठा माणूस काय म्हणायचं?
हा, गावचा मोठा माणूस आहे म्हणायचं.
गावचा मोठा माणूस आहे.
मोठं मोठं पंत पंच पुजारी.
हा पुजारी, गावातला देवळातला पुजारी आहे, सगळ्याला माहित आहे.
हा, निवद गोळा करून खातो या.
म्हणलं की पुजारी पुढारी.
अरे गावचा पुढारी. हा, ही काय हलका माणूस नाही म्हणाव.
मग
पाच पंचवीस नोकऱ्याच्या घरात कामाला ती म्हणाव, भांडी घासाय.
आय घाला दाढी बी केलेला पैसे देत नाही. बरं असू दे, म्हणतो उगा उगा सांगतो.
हो का सांगायचं बाईला? पाच पन्नास रेल्वे घरात लावून आहे त्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा, खेळण्याचा धंदा करतोय मी.
मग रेल्वे घरात असते का?
अरे बाईला दाटूक मुटूक सांगायचं.
म्हणजे उगा उगा उगा
बाईला म्हणायचं हागाला जर चालला का सकाळ सकाळ हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणायचं
संडासला जर चालला आणि पंख्यावर बसताय, सगळ्या गावावर हाकताय, करा करा करा.
आणि सगळं गाव घाण करतोय.
आला का? असला मोठेपणा असतो का तुझा? मी संडासला चालला तर हा हेलिकॉप्टर घेऊन जातो.
अरे बाईला सांगायला काय चाललंय?
दोन महिने लागा तुझ्याकडे गाडी होते का टू व्हीलर?
कसं बी हायला का लागला का खरं बोलायला साखरेवाडीत.